अहमदाबाद विमानतळावरून गुरुवारी दुपारी उड्डाण केल्यानंतर काही क्षणातच लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान 242 प्रवासी आणि कर्मचाऱ्यांसह कोसळले आहे. या अपघातात अनेक जण मृत्युमुखी पडल्याची भीती व्यक्त केली जात असून अहमदाबादमध्ये झालेल्या एअर इंडियाच्या दुर्दैवी अपघातामुळे प्रवाशांची सुरक्षितता आणि अशा आपत्तीवरच्या आर्थिक परिस्थितीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. एअर इंडियाचे बोईंग विमान, जे वेगाने उंचावरून जमिनीच्या दिशेने येताना दिसत होते, दुपारी 2 वाजताच्या सुमारास अहमदाबाद आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळील मेघानीनगर भागात कोसळले. अशा परिस्थितीत प्रवाशांच्या प्रति विमान कंपनीच्या दायित्वापासून ते प्रवास विम्याच्या पेमेंटपर्यंत विमान अपघातानंतर भरपाई कशी दिली जाते आणि प्रत्येक हवाई प्रवाशाला काय माहीत असले पाहिजे याचे तपशील जाणून घेऊया. भारतात मृत्यू किंवा दुखापत झाल्यास विमान कंपन्यांचे दायित्व आंतरराष्ट्रीय अधिवेशनाद्वारे नियंत्रित केले गेले जाते, जसे की मॉन्ट्रियल कन्व्हेन्शन 1999, ज्यावर भारताने स्वाक्षरी केली आहे. या अंतर्गत विमान कंपन्या खालीलप्रमाणे भरपाई करण्यास जबाबदार आहेत. दोष काहीही असो, मृत्यू किंवा शारीरिक दुखापत झाल्यास प्रति प्रवाशांसाठी 1,28,821, विशेष ड्रायिंग राईट्स सुमारे 1.4 कोटी रुपयांपर्यंत. त्याचवेळी विमान कंपनीचा निष्काळजीपणा असल्याचे सिद्ध झाल्यास त्या मर्यादेपेक्षा जास्त भरपाई देखील द्यावी लागू शकते. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय उड्डाणाच्या बाबतीत ही भरपाई अधिवेशनानुसार अनिवार्य होते, पण भारतीय देशांतर्गत विमान कंपन्या अनेकदा DGCA मार्गदर्शक तत्त्वांनुसार समान मानकांचे पालन करतात. प्रवास विम्यामुळे अतिरिक्त आर्थिक मदत मिळू शकते, विशेषतः अशा परिस्थितीत ज्यामध्ये खालील गोष्टींचा समावेश असेल: अपघाती मृत्यू आणि अपंगत्व, वैद्यकीय स्थलांतर, आपत्कालीन रुग्णालयात दाखल, विमान विलंब किंवा रद्द, सामान हरवणे, अपघाती मृत्यू विमा 25 लाख ते 1 कोटी रुपयांपर्यंत, कायमस्वरूपी अपंगत्वासाठी 5 ते 10 लाख रुपये, रुग्णालयात दाखल होणे किंवा प्रवासात गैरसोय झाल्यास निश्चित दैनिक देयके. मात्र हा कायदा फक्त अशा पॉलिसीधारकांनाच येतो जे उड्डाण करण्यापूर्वी सक्रियपणे प्रवास विमा योजना निवडतात आणि खरेदी करतात, अशा प्रवाशांनाच मिळतो, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. बरेच भारतीय प्रवासी अजूनही त्या पर्यायाकडे विशेषतः देशांतर्गत उड्डाणाच्या बाबतीत दुर्लक्ष करतात. तुम्ही वेगळा प्रवास विमा खरेदी केला नसेल तरीही तुम्ही यासाठी पात्र ठरू शकता. विमान कंपनीची भरपाई अनिवार्य अनुदानानुसार सरकारी अनुदान, क्वचित प्रसंगी नियुक्त विमा व्यावसायिक प्रवाशांसाठी, क्रेडिट कार्डशी संबंधित प्रवास विमा जर काही प्रीमियम क्रेडिट कार्डद्वारे बुक केला असेल तर. काही प्रवाशांना टूर ऑपरेटर किंवा एम्प्लॉयर स्पॉन्सर्ड प्रवास धोरणाद्वारे ऑफर केलेल्या ग्रुप विमा योजनांमध्ये जोडले जाते. मागील अनेक घटनांमध्ये अपघातग्रस्तांच्या कुटुंबियांना भरपाईसाठी महिने किंवा वर्षे वाट पाहावी लागली आहे, विशेषतः जेव्हा अपघाताची चौकशी सुरू आहे, दायित्वावर वाद आहे, प्रवाशांकडे कोणताही प्रवास विमा किंवा नामांकित व्यक्तीची माहिती नव्हती. अशा प्रकरणांमध्ये कुटुंबांना ग्राहक न्यायालय, दिवाणी न्यायालय आणि विमा लोकपाल यासारख्या तक्रार निवारण संस्थांकडे जावे लागू शकते.